सात अटेम्प्ट टू मर्डर तिच्यावर तिने कंप्लेंट केलेली पण तो त्याची पण नोंद झाली नाही आणि त्या कारणामुळे अश्वजित गायकवाड जेव्हा आपण संधी द्याल तेव्हा त्या ते ते विचारू विचारू कधी उठून काही शकतो का आणि अध्यक्ष महोदय इथे तिन्ही दिग्गज मंत्री असल्या कारण एक दुसरा एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन या ठिकाणी मांडत आहे दोन दिवसाखाली महाराष्ट्र राज्यात मुंबईमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे पदाधिकारी अश्वजित गायकवाड हे hey, चे, चे चे चिरंजीव पण आहेत पण मला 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 माझा औषध एवढा मोठा नव्हतं आणि एवढा काय अध्यक्ष महोदय महिलेवर अत्याचार केला आणि त्या महिलेवर गाडी त्या ठिकाणी गाडी फरफटत नेलं आणि गाडीने तिला फरफटत नेलं त्यामुळे एसआयटी मध्ये दादा त्या त्या महिले एस आय पी मध्ये तिची स्टेटमेंट घेण्यात आली नाही तीनशे सात अटेम्प्ट टू मर्डर तिच्यावर ला तिने ती कंप्लेंट केलेली पण तो त्याची पण नोंद झाली नाही आणि त्या कारणामुळे अश्वाजी गायकवाडला काल बेल मिळाली तीनशे सात अटेम्प्ट टू मर्डर दादा ह्या राज्यामध्ये महिलेला फरफटेत नेलं गाडी तिच्यावर मुद्दामून नेण्यात घेण्यात आली आणि फरफटत नेलं आणि अजूनही तिच्यावर अत्यंत मदत नाही काल या व्यक्तीला तिला बेल त्या त्याला बेलवर सोडण्यात आलं कृपया करून महिलांवर जर आपल्या राज्यात असा अत्याचार होत असेल आपल्या पुरोगामी राज्यावर आणि असं जर तिची स्टेटमेंट पण एस आय टी मध्ये घेण्यात येत नसेल तर शासनाने याच्यात दखल एवढं काय शासनाने हा दखल घ्यावी आणि ताबडतोब पुन्हा एकदा रिइन्व्हेस्ट आता औचित्याचे मुद्दे सुरू आहेत अध्यक्ष महोदय अशा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन कधी विचारता येत नाही मग आम्हाला इथे अध्यक्ष महोदय हे रेकॉर्ड काढून टाका अध्यक्ष महोदय जेव्हा आपण संधी द्याल तेव्हा त्या ते ते विचारू शकता अध्यक्ष कधी उठून काही विचारू शकतो का अध्यक्ष महोदय रेकॉर्ड काढून टाका पहिला हे बरोबर ना अध्यक्ष महोदय हे नियम आहे संधी दिली दिली ना आपण अध्यक्ष महाराज बघ अध्यक्ष महाराज मला प्रोसिजर समजून सांगा आपण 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 राणे साहेब बसून घ्या आपण अध्यक्ष महाराज एकदम साधा आणि तुम्ही त्यांना सन्मानित सदस्याला बोलायला दिलेलं आहे त्यांचं बोलणं होऊ द्यायला पाहिजे अध्यक्ष महाराज त्यांचा अधिकार आहे या सभागृहात बोलायला पण आपण संधी दिली पाहिजे पण एक महिला सदस्य बोलत असताना त्या महिला सदस्याच्या आणि अशा पद्धतीचं या सभागृहात कामकाज नाही चालत अध्यक्ष महाराज आपण हे आम्ही रेकॉर्ड काढून टाकू वगैरे अध्यक्ष महाराज त्यांनी काय चुकीचं बोललं असेल अध्यक्ष महाराज त्याच्यावर करायला पाहिजे पण अध्यक्ष महाराज असं होत नाही ना असं सभागृह नाही चालत त्यांनी